नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Bhusawal तालुक्यातील फेकरी येथील भागवत चौधरी यांना दोन हजार बारामध्ये दीपनगर येथे प्रकल्पग्रस्त प्रशिक्षणार्थ पदासाठी डावलण्यात आले. महाजनको अपात्र उमेदवारांना बोगस पद्धतीने भरती केल्याचा आरोप करत भागवत चौधरी यांना तत्काळ नोकरी देऊन फरकाची रक्कम देण्यात यावी अशी मागणी चौधरी यांच्या कुटुंबियांनी केली आहे. न्याय मिळवून देण्यासाठी चौधरी यांनी पत्नी आणि दोन मुले दोन मुली यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आत्मदहन करण्यासाठी आले होते. सुदैवाने पोलिसांच्या सतर्कतेने तिघांना ताब्यात घेतले असून पुढील अनर्थ टळला आहे.
साठी आला होता, काय मागणी आहे?
हो, आम्ही आंदोलन करण्यासाठी इथे आलेलो होतो. माझ्या वडिलांचं नाव भागवत भादू चौधरी. त्यांचा विषय आहे की प्रकल्पग्रस्त प्रकल्पग्रस्त प्रशिक्षणार्थीला से सरळ सेवेमध्ये समाविष्ट करण्याबाबत. तर हा शासनाचा जी आर आहे आणि यानुसार एका वर्षात प्रशिक्षणानंतर महाजनको कंपनीने सरळ सेवेमध्ये त्यांना नोकरीत समाविष्ट समाविष्ट केले पाहिजे होते. तर त्यांनी दोन हजार बाराच्या भरतीमध्ये माझ्या वडिलांना डावललं आणि त्या जागेवर त्यांनी अपात्र बोगस लोकांची भरती केली. आणि माझ्या वडिलांना सांगतात तुमचं नाव वेटिंगवरती आहे आणि तुमचा नंबर आता आलेला नाही, तर तुम्ही अजून वेटिंगमध्येच राहा. आणि माझ्या वडिलांनी म्हटलं की तुम्ही बोगस लोकांना माझ्या जागेवरती भरती केली आणि म- मला का मला का तुम्ही वेटिंगवरती ठेवलं? तर ते म्हणतात तुम्ही नियमात नाही. आणि त्यांचेच पत्र असे दाखवता की ते नियमबाह्य भरत्या करताय लोकांच्या. आणि माझ्या वडिलांनी जेव्हा दोन हजार बाराची यादी मागितली जे लोक लागलेले आहे त्यांची, तर त्यामध्ये बघितलं तर सर्वच लोक बोगस लागलेले आहे त्यांनी.
समोर बघताय, समोर.
तर सर्वच लोक तिथे बोगस लागलेले आहेत. आणि माझ्या वडिलांना प- पात्र व्यक्तीला आमची जमीन घेऊन सुद्धा त्यांनी वेटिंगवरती ठेवलं आणि आम्हाला आजपर्यंत त्यांनी नोकरी दिलेली नाहीये.
किती वर्षापासून तुमचा हा प्रश्न प्रलंबित आहे?
हा च- सरळ चौदा वर्षापासून हा प्रश्न आमचा चालू आहे आणि दोन वर्षापासून आता माझ्या वडिलांचं त्यांनी स्टायपन सुद्धा बंद केलेलं आहे आणि आमच्या आमचं आता आमच्याकडे उदरनिर्वाहाचं कोणतंच साधन नाही.
कुठला विषय?
प्रकल्पग्रस्त प्रशिक्षणार्थीसाठी.
कुठला गाव कोणतं?
आमचं गाव फेकरी, तिथे दीपनगर तिथे दीपनगरला महाजनको कंपनी आहे. त्यांनी हे सर्व मिळून ते रॅकेट चालवत आहे. आणि तिथल्या अधिकाऱ्याचं एक पत्र आहे माझ्या वडिलांना दिलेलं, त्यामध्ये ते सरळ असा उल्लेख होतो की आम्ही सर्व मिळून रॅकेट चालवत आहे. आयुक्तांचं इथे जिल्हाधिकारी कार्यालयाला, दीपनगरला, महाजनको कंपनीला सरळ आयुक्तांचं पत्र येऊन गेलेलं आहे की अति अति तात्काळ कारवाई करावी. आता ही अति तात्काळ कारवाई करणे ना कलेक्टर साहेबांना समजते आहे, ना महाजनकोच्या अधिकाऱ्यांना समजते, ना हेड हेड ऑफिसला समजते मुंबईच्या. तर आता याच्यावर कारवाई कोण करणार? आणि जिल्हाधिकारी साहेब तर सरळच म्हणतात की म्हणता आमच्या हातामध्ये कारवाई करण्याचं काहीच नाही, तुम्ही सरळ कोर्टात जा.
तर मागणी काय आपली?
आमची मागणी ही आहे की माझ्या वडिलांना त्यांनी सिनेटीप्रमाणे नोकरी मिळवून द्यावी आणि आजपर्यंत त्यांनी जी नुकसान भरपाई केली आहे ती आम्हाला फरकासह परत मिळावी.
हे नाव सांगा आपलं.
माझं नाव ममता भागवत चौधरी. आज आम्ही इथे आंदोलन करण्यासाठी आलो होतो, तर सकाळीच पोलिसांनी सांगितलं की तुम्ही आ- आत्मदहन काही करू नका कुटुंबासह, तुम्ही आमच्यासोबत तालुका पोलीस स्टेशनला या, आम्ही तुमच्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत तिथे मीटिंग लावून देतो. पण आता ते म्हणत आहेत की आम्ही तुमच्या तुमचीवाली जिल्हाधिकारी कार्य कार्यालयासमोर मीटिंग लावू शकत नाही.
ते म्हणजे ढवळाढवळीचा विषय करताय. आणि चौदा वर्षापासून हे हे महाजनको कंपनीचे अधिकारी उलट उत्तर देत आहे आणि काही पण मनमर्जीप्रमाणे ते पत्र काढतायत.
तुमची किती जमीन याच्यामध्ये भूसंपादित झाली होती या प्रकल्पामध्ये?
ते काही आता पुरावे तर नाही, कारण की मी एकदम ॲक्युरेट तर नाही सांगू शकत, कारण की ते घरी आहे ते कागद, तर आम्ही सांगू नाही शकत. पण आमच्याकडे सर्व पुरावे आहे आणि महाजनकोने जी बोगस भरती केली आहे आजपर्यंत ते सर्व आमच्याकडे पुरावे आणि सर्व शासनाचे नियम आहेत, तरी पण हे कोणीच कारवाई करत नाही आहे. आणि हे काही पण नियम बाह्य हेड ऑफिसचे लोक आहे मुंबईचे महाजनकोचे, ते काही पण त्यांच्या मनमर्जीप्रमाणे नियम काढतात आणि ते शासनाचे असे कोणताच नियम नाही आहे. ते काही पण मनमर्जी नियम काढतायत. त्यांना जि जिथे अडतंय ना तिथे ते काही पण नियम काढताय. आणि त्यांनी असा नियम काढलेला आहे की पंचेचाळीस वर्ष जर झालं कोण्या व्यक्तीचं तर त्यांनी आम्हाला सरळ असा बॉन्ड लिहून द्या की तुम्ही तुमचा नोकरीचा हक्क सोडताय. आता कुठला व्यक्ती असा नोकरीचा हक्क सोडणार आहे त्याचा? नाहीतर म्हणतात तुमचा पगार बंद, म्हणून त्यांनी आमचा पगार बंद केला आहे. आणि असं जर तिथे हेड ऑफिसला विचारलं म्हणतात आमचा असा कोणता नियमच नाहीये, मग तुमचे महाजनकोचे दीपनगरवाले अधिकारी असं का करतायत? ते सरळ म्हणतात बॉन्ड लिहून द्या आमचा. असं कोण बॉन्ड लिहून देणार आहे?
या जागेवरती पप्पा का आले नाही?
त्यांनी त्यांनी तालुका पोलीस स्टेशनला बोलवलं माझ्या वडिलांना की तुम्ही आम जिल्हाधिकाऱ्याशी मीटिंग लावून देतो, तिथे त्यांनी थांबवून ठेवलंय. म्हणता की आम्ही आता लावू नाही शकत आणि तुम्ही इथेच थांबा. आणि आता इथे जे पोलीसवाले उभे आहेत ना ते म्हणता की तुम्ही आमच्यासोबत तालुका पोलीस स्टेशनला चला आणि तुमच्या वडील इथे येऊच नाही शकता असं म्हणताय सर्व.